कलाकार, लेखक, कवी अशा विविध क्षेत्रांत उत्तम कामगिरी बजावणारे संकर्षण कऱ्हाडे यांना रोटरीचा व्होकेशनल एक्सलन्स अवॉर्ड, व्यावसायिक गुणवत्ता पुरस्कार प्रदान करण्यात आला. Rotary club Sinhagad road, rotary club wisdom व रोटरी क्लब फार ईस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने प्रदान करण्यात आला. भावे हायस्कूल सभागृह येथे नुकत्याच झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी रोटरी क्लब सिंहगडचे अध्यक्ष अमेय पासलकर, विजडमच्या अध्यक्ष स्वाती यादव, फार ईस्टचे अध्यक्ष प्रियल शाह आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध 11 रोटरी क्लबचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. या मानपत्राचे लेखन रवी रांजेकर यांनी केले होते. या कार्यक्रमात रोटरी क्लब युनिव्हर्सिटीचे अनिरुद्ध रांजेकर यांनी त्यांची प्रकट मुलाखत घेतली. यावेळी संकर्षण कऱ्हाडे यांनी उत्तर देताना आपले कलाविषयक विचार, कुटुंब व कार्यक्रमात होणारे गमतीशीर प्रसंग सांगितले. तसेच काही कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
नमस्कार, मी अमेय नवनाथ पासलकर, रोटरी क्लब ऑफ पुणे सिंहगड रोडचा 2025-26चा रोटरी अध्यक्ष. आज मैफिल गप्पांची या अनौपचारिक कार्यक्रमामध्ये संकर्षण कराडेंबरोबर आम्ही गप्पा मारल्या, त्यांचा प्रवास जाणून घेतला आणि आमच्याबरोबर रोटरीचे अजून 10 क्लब्स असा सिनर्जी प्रोग्राम मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही भावे प्राथमिक शाळेमध्ये केला आणि त्यांना व्होकेशनल एक्सलन्स अवॉर्ड आमच्या क्लबतर्फे देण्यात आलं. एक मानपत्र दिलं आम्ही त्यांना आणि कार्यक्रम अतिशय उत्तम पार पडला. धन्यवाद.